आषाढ विशेष आठवडाभर टिकणारे तितकेच खुसखुशीत भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अचूक पद्धतीत गूळ किती वापरायचा, त्याचप्रमाणे हे घारगे अजिबात तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं याची सर्व पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. भोपळा न किसता साध्या सोप्या पद्धतीने घारगे कसे बनवायचे ते लगेचच पाहूया. नमस्कार, मी प्रणिता, किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. घारगे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्या बिया काढून असे काप करून घ्यायचे आहेत. भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी भोपळा आधी शिजवून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी स्टँड ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे आणि स्टँडवर आपल्याला भोपळ्याचे काप ज्या पातेल्यामध्ये ठेवलेले आहेत ते पातेलं आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. त्या पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही. पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे जेणेकरून पाण्याची वाफ त्या पातेल्यामध्ये जाणार नाही. आता कुकरला झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाला की आपण कुकरमधील पातेलं बाहेर काढून घेणार आहोत. आज आपण भोपळा न किसता घारगे बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला भोपळ्याची सालं काढून घ्यायची आहेत. सुरीने किंवा चमच्याने तुम्ही सालं काढून घेऊ शकता. भोपळ्याची सालं काढून झाल्यानंतर इथे मी भोपळ्याचा गर हाताने कुस्करून घेणार आहे. गर कुस्करून झाल्यानंतर आपल्याला भोपळ्याचा गर वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. भोपळ्याचा असा गर मोजून घेतल्यामुळे आपल्याला गूळ किती घालायचं ते समजतं. इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून भोपळ्याचा गर मोजून घेणार आहे. 1 वाटी इतका भोपळ्याचा गर झालेला आहे. आता आपल्याला त्याच वाटीने 1 वाटी इतकं बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. आता हा बारीक चिरलेला गूळ आपल्याला भोपळ्याच्या गरामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. जसजसं आपण मिसळत जाऊ तसतसं हे मिश्रण पातळ झालेलं दिसेल. त्यामध्ये आपल्याला स्वादानुसार वेलची पावडर आणि आज मी इथे गुळाचा वापर केलेला आहे त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. तसंच चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर त्याची चव दुपटीने वाढली जाते. सर्व मिश्रण आता चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण भोपळ्याचा गर आणि गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला दोनदा इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजेच सुरुवातीला इथे मी 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच हे घारगे खमंग होण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं आहे. सोबतच 2 चमचे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे आपले घारगे खुसखुशीत होण्यास मदत होते.
आता ही सर्व कोरडी पिठं आपल्याला चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहेत. आपले घारगे अजिबात तेलकट होऊ नये आणि खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. त्यासाठी इथे मी 2 चमचे तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला चमच्याने मिसळून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं जाईल अशा रीतीने आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचं आहे. एखाद मिनिटं चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. असं केल्याने आपले घारगे अजिबात तेलकट होत नाहीत आणि खुसखुशीत होतात. हाताची मूठ करून बघायची, अशी जर का मूठ बनत असेल तर मोहन अगदी अचूक प्रमाणात झालेलं आहे. आता मगाशी जे आपण भोपळा आणि गुळाचं मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि आपल्याला पिठाचा इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. परंतु इथे मला पीठ खूप सैलसर वाटत आहे, त्यामुळे आणखी अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ इथे घालणार आहे. गव्हाच्या पिठावर सुद्धा अवलंबून असतं की किती पीठ लागेल, त्यामुळे अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. फार सैलसर आपल्याला पिठाचा गोळा मळायचा नाही, कारण फार सैलसर पिठाचा गोळा मळला तर घारगे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे घट्टसरच आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता या गोळ्यावर थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहे आणि पुन्हा एकदा गोळा मळून घेणार आहे, म्हणजे पीठ आपलं कोरडं पडणार नाही. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये जो आपण रवा घातलेला तो छानपैकी फुलून येईल. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया आणि पुन्हा एकदा हा गोळा थोडासा मळून घेऊया. आता लगेचच आपण याचे घारगे बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी छोट्या छोट्या लाट्या बनवून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या हव्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही बनवून घेऊ शकता. फार बनवून घ्यायच्या नाहीत, 5 ते 6 गोळे बनवायचे आणि त्याचे घारगे बनवून घ्यायचे आणि त्यानंतर पुढचे घारगे बनवायचे. तोपर्यंत हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही. आता इथे मी एक लाटी घेतलेली आहे आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे. फार पातळ लाटायची नाही किंवा जास्त जाड सुद्धा लाटायची नाही. इथे लाटताना तेल किंवा पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण आपण जे मोहन घातलेलं ते एकदम अचूक प्रमाणात घातलेलं. तुम्हाला जर का वाटत असेल पीठ पोळपाटाला चिकटते तर पोळपाटाला आणि लाटणीला तेल लावून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व घारगे लाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला घारगे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये छोटासा पिठाचा गोळा घालायचा. पिठाचा गोळा चटकन वर येतोय म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला तेलामध्ये घारगा सोडायचा आहे.
घारगा फुगून वर आला की आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने घारगा उलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने तळताना आपल्याला गॅसची आच लहान ठेवायची आहे. दुसऱ्या बाजूने घारगा तळून झाल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने त्यावरील तेल पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे आणि आपल्याला घारगा काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता घारग्यावर अजिबात तेल राहिलेलं नाही. अशा प्रकारे आपल्याला सर्व घारगे तळून घ्यायचे आहेत. आपले खुसखुशीत तेलकट न होणारे घारगे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. Kitchen with Pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.